आज मी तुम्हाला बांगड्यांचे असे 5 प्रकार सांगणार आहेत जे तुमच्याकडे असले तर कोणत्याही साडी किंवा ड्रेसवर तुम्ही त्यांना घालू शकता. नंबर 1, कडा. तुमच्याकडे जर असा जाड कडा असेल तर तुम्ही याला कोणत्याही साडी किंवा ड्रेसवर घालू शकता. तुम्ही नुसता हा कडासुद्धा घालू शकता किंवा इतर बांगड्यांसोबतही याला स्टाईल करू शकता. तुम्हाला जर जाड कडा आवडत नसेल तर या प्रकारचा बारीक कडासुद्धा तुम्ही वापरू शकता. हे कडे कोणत्याही साडी किंवा ड्रेसवरती किंवा कुर्तीवरती सुद्धा सुंदरच दिसतात. नंबर 2, मोत्यांच्या बांगड्या. मोत्यांच्या बांगड्या कधीच आउट ऑफ फॅशन जाणार नाहीत. तुम्ही त्यांना इतर बांगड्यांसोबत स्टाईल करू शकता. नवरीच्या चुड्यामध्ये सुद्धा मोत्यांच्या बांगड्या सुंदरच दिसतात. नुसत्या मोत्यांच्या बांगड्या घातल्या तरीही त्यांचा लुक खूप छान येतो. काठपदराच्या किंवा खणाच्या साडीवर सुद्धा या सुंदर दिसतात. नंबर 3, मल्टी कलर्ड बांगड्या. या बांगड्यांचा लुक राजस्थानी ज्वेलरीसारखा येतो. यात बरेच कलर्स असल्यामुळे बांगड्यांमधल्या कलर्सपैकी कोणत्याही रंगाच्या साडी किंवा ड्रेसवरती किंवा कुर्तीवरती या बांगड्या तुम्ही स्टाईल करू शकता. दुसऱ्या कोणत्याही बांगड्यांमध्ये तुम्ही या ॲड करू शकता किंवा नुसत्याही घालू शकता. नंबर 4, बेसिक गोल्डन आणि डायमंड बांगड्या. एखाद्या साडीवर मॅचिंग बांगड्या नसतील किंवा कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या हे कळत नसेल तर या बेसिक बांगड्या बेस्ट ऑप्शन आहेत. गोल्डन बांगड्या तुम्ही ट्रेडिशनल आणि काठपदराच्या साडीवरती घालू शकता. डायमंडच्या बांगड्या ट्रेडिशनल साडीवर सुद्धा घालू शकता आणि पार्टीवेअर साडीवरती सुद्धा घालू शकता. दुसऱ्या कोणत्याही बांगड्यांमध्ये तुम्ही या ॲड करू शकता किंवा नुसत्याही घालू शकता. नंबर 5, सिल्वर बांगड्या. हल्ली चिकनकारी कुर्तीजचा ट्रेंड आहे आणि या बांगड्या चिकनकारी कुर्तीवरती सुंदर दिसतात. सिल्वर डिझाईन असलेल्या खणाच्या साडीवर सुद्धा या प्रकारच्या बांगड्या घालता येतात. कॉटनच्या साडीचा सुद्धा सध्या ट्रेंड आहे आणि त्यावर सुद्धा या बांगड्या मस्तच दिसतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.